नमस्कार, आ, माझ्या विषयाचे नाव आहे माझ्या विषयाचे नाव आहे Food, Health and Hygiene. तर सर्वप्रथम आपण पाहूया आरोग्य म्हणजे काय. सर्व कार्य सुव्यवस्थितपणे पार पाडू शकतो. शारीरिक मानसिकदृष्ट्या निरोगी राहण्यासाठी आपले स्वास्थ्य आरोग्याचे आहे. त्यासाठी आपल्याला सकस आहार, हिरव्या पालेभाज्या, कडधान्य इत्यादी घटकांची शारीरिक ऊर्जा मिळण्यासाठी उपयोगी असतात. उदाहरणार्थ ॲपल. ॲपलमध्ये भरपूर विटॅमिन्स असतात, जसे की vitamin A, vitamin B six, vitamin C, vitamin K. तर या विटॅमिन्समुळे आपली इम्युनिटी सिस्टीम कंट्रोलमध्ये राहते. Protect our lungs, help in weight loss इत्यादी कार्य सुरळीतपणे पार पाडण्यास मदत होत असते. यानंतर आपण पाहूया डेट्स. डेट्स म्हणजे काय? डेट्स म्हणजे खजूर. खजूरमध्ये भरपूर फायबर्स असतात. Potassium, magnesium, vitamin B six and iron यांचा मुबलक साठा असतो. याचे फायदे असे आहे की कॅन्सर या रोगापासून मुक्तता मिळते. लहानापासून मोठ्यापर्यंत खजूर खायला सर्वांना आवडत असतात.
यानंतर आपण पाहूया कडधान्ये. मोड आलेल्या मुगात मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, ज्यामुळे केसांची वाढ होते व रक्त शुद्ध होते. मोड आलेले मूग व चणे खाल्ल्यामुळे पचन संस्थाही चांगली होते. मोड आलेले मूग मधुमेहाच्या रुग्णासाठी मधुमेहावरील औषधासारखे काम करते.
यानंतर आपण पाहूया आपल्या गावात सायकलवरून पालेभाज्या विकायला येत असतात. उदाहरणार्थ मेथी, मेथीची भाजी. मेथीची भाजी खाल्ल्यामुळे आपल्याला कोणताही रोग होत नाही. मेथीची भाजीमध्ये प्रोटीन, खजिने, तत्वे यांचा मुबलक साठा असतो. याचे फायदे असे आहे की वजन कमी करण्यासाठी, चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करण्यासाठी आपल्याला हिरव्या पालेभाज्याची गरज असते. यानंतर आपण पाहूया हिरवी मिरची. हिरवी मिरची खायला खूप जण टाळत असतात. वैज्ञानिक दृष्टीने लाल मिरचीपेक्षा हिरवी मिरची आपल्या आहारासाठी महत्त्वाची आहे. याचे फायदे असे आहे की रोग कोणत्याही रोगापासून मुक्तता मिळते, पचनक्रिया होण्यास मदत होते, कॅन्सर या रोगापासून मुक्तता मिळते, अस्थमा या रोगापासून मुक्तता मिळते, त्वचामध्ये सुंदरता येते.
यानंतर आपण पाहूया फूड आणि न्यूट्रिशन. श शरीराची कार्यक्षमता वाढण्यासाठी पोषक तत्वांचा समतोल असलेला आहार गरजेचा असतो. यामुळे प्रतिकारशक्ती वाढते व हाडा हाडांची मजबूती राहते. पोषक आहाराचा जीव नियमितपणे समावेश केल्याने आपले जीवन आरोग्यदायी आणि सक्रिय राहते. तर आता पाहूया आपण प्रथिने. प्रथिने शरीराच्या मांसपेशीच्या वाढीला मदत करतात. उदाहरणार्थ दूध, पनीर, अंडी, दही, मांस, सोया इत्यादी. कार्बोहायड्रेट्स शरीराला ऊर्जा देतात. उदाहरणार्थ गहू, बाजरी, बटाटा, पाल्याचे इतर प्रकार व गोड पदार्थ.
यानंतर आपण पाहूया योगासने. एकवीस जून हा दिवस आपण योग दिन म्हणून साजरा केला जातो. योग म्हणजे मनाची शांतता. योग म्हणजे मनाची शांतता. उदाहरणार्थ खाली डोके वर पाय ही पोज केली असता हृदयाकडून फुफ्फुसाकडे, फुफ्फुसाकडून हृदयाकडे ऑक्सिजन पोहोचले जाते. याचे फायदे असे आहे की नियमित योगा केल्याने आपले स्नायू बळकट होत असतात. सकाळी पहाटे उठून जर आपण योगा केले तर आपली हाडे मजबूत होत असतात.
त्यानंतर आपण पाहूया भारतीय मसाले. हळद. हळद शरीराची सूज कमी करते.
हे तीळ. तीळ हाडांची सूज, हाडे मजबूत बनवतात. हा गरम मसाला. गरम मसाला सर्दी आणि खोकला कमी करण्यासाठी उपयुक्त असतो. हा ओवा. ओवा पचनक्रिया सुधारतो व ॲसिड ॲसिडिटी आणि गॅसपासून आराम देतो. ही वेलची. वेलची तोंडाची दुर्गंधी दूर करते व रोगप्रतिकारशक्ती वाढवते. हे मिरे. मिरे दाह कमी करतात व कॅन्सर विरुद्ध लढाई करतात. हे लवंग. लवंग दातांची वेदना दूर करते. हे मिरचीच्या बिया. मिरचीच्या बिया वजन कमी करण्यास मदत करतात व रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. हे लाल तिखट. लाल तिखट वजन कमी करण्यास मदत करते.
धन्यवाद.
तिनं सांगितलं गहू गहू कशी येऊन अडकली सांगितले तिने. हम्म. तांदूळ मंडईत तांदूळ नव्हते.